नोंदवली नाही का त्यांनी?
एक रुपयाचा काढेल
मी घरी नव्हतो.
आणि याले एक रुपया विमा काढला नाही.
नाही, पण मग सरकारकडे तर ते तलाठी येऊन नाही गेले का?
आलंय, पण ते काय म्हणत की म्हणे आता तुम्ही न- तुमचं नाव द्या, फक्त गट नंबर द्या लिहून. ते तलाठी काय बोलले मला की म्हणे मला कोणी अधिकाऱ्यांनी धाडलं नाही. म्हटलं तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ पाहिला असेल, म्हटलं की मी किती पाण्यामध्ये होतो अक्षरशः दोघी बापले करून गाव गावातले पोरं बरेचसे मदत करायला लागले होते.
आणि दुसरं ताई त्यांना
या शेतीत पाणी होतं इथे?
इथलं पाणी होतं पूर्ण टोटल, अथांग पाणी पूर्ण पूर्ण मी पाणी व्हिडिओमध्ये
रस्त्यापर्यंत
हे कंस साईडला लागून गेले बंधाऱ्यानं.
पुरं पाणी होतं वावरामध्ये.
आणि ताई, याचं याचं अजून असं आहे.
हा.
हा, ते फोटो काढले सगळे रस्तेवाल्यांना गेले तेवढ्याने फोटो काढलेला, ते सगळ्यांनी फोटो काढलेला आहे.
ते ढोर बी खात नाही ते का? खातलं तर- खाल्लं तर मग ते
ऊन तपलं तर कामात येतो तो, पण मग तो धुतल्या.
ते ढोर बी खात नाही ते का? खातलं तर- खाल्लं तर मग ते
ऊन तपलं तर कामात येतो तो, पण मग तो धुतल्या.
बघायला बोदवड म्हणजे बघायला आलेलो होतो आता, तर सगळीकडचं नुकसान खूप झालंय. तुम्ही पंचनाम्यांची लाईन वगैरे सगळी लावलेली असेल. मी काल कलेक्टर महोदयांनाही भेटून आले, साहेबांना पण सांगितलं, पण आमची सगळ्यांची मागणी अशी आहे की आम्हाला ओला दुष्काळ सरसकट मिळा दा- तुम्ही जाहीर करावं सरकारने, अशी मागणी करावी सरकारकडे.
मॅडम म्हटलं ते
नाही, आम्ही आमच्याकडून मागणी केली. मी काल कलेक्टर महोदयांना भेटलेच, पण तुमच्याकडूनही तुम्ही जर या परिस्थितीचा आढावा घेतला आणि सांगितलं की खरंच नुकसान झालंय सगळ्यांचं आणि ओला दुष्काळच जाहीर केला गेला पाहिजे. काय होतं, पंचनामे करणार तुम्ही, त्याच्यात खूप कमी शेतकऱ्यांना फायदा होतो, पण सरसकटच अं, आहेच ना. आणि पाऊस आहेच प्रत्येकाच्या शेतात आहे, कापूस खराब झालेला आहे, तुमचे सोयाबीन खराब झाले, कणसं खराब झालेले आहेत, सगळंच झालंय. मग सरसकटच ओला दुष्काळ जाहीर करायला तुम्हीच मागणी केली अधिकारी लोकांनी तर त्याचा उपयोग होईल. तेवढं प्लीज कराल जरा.
पीक विमा कंपनीला पण कळवायचं.
आणि पीक विमा कंपन्यांना पण जरा तुमच्याकडून सूचना केल्या तर बरं होईल.
कोम कोम.
हो साहेब, चालेल, thank you.
नाही, आता काही नाही, फेकूनच द्यायचं आता. फेकूनच द्यायचं आहे ते आता.
आपण बोलू त्या विषयावर, आपण बोलू. हे आवक कोणत्या ठिकाणी?
ताई तिथे जळगावला गेला ना, तर काल ते प्रेशराईज आहे तिथे आता, त्याच्यामुळे आता काम सोपं झालं. त्याच्यामध्ये खाका अशा त्रास देत होते काल, डायरेक्ट तिथे गेलं ना.
इतकं नुकसान आहे दादा इथे पण अं, मुक्ताईनगर आणि रावेर तिघही, म्हणजे बाकीच्या ठिकाणी असेल, पण आपण आपल्या मतदारसंघात बोलतो फक्त. पण इतका पाऊस आणि इतकं नुकसान आहे भयंकर.
आणि पावसाची
घेऊन जाण्या इतपत बोदवड तालुक्यात पाऊस नाही पडत जनरली.
अशी मच्छी सारखी तरंग काही.
पाहिले मी फोटो पाहिले ना, काही काही शेतांमध्ये तर इतकं इतकं पाणी पाहिलं मी. जेवणाचे जेवण करूया.
आणि पाणी असं
अजून पाणी चालू आहे ना आपलं, अजून पाणी काय बंद थोडी आता आहे, म्हणजे तुम्ही उलट करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. पाणी जर लोकांना सगळं खालचं सगळं खराब होतं. आणि हे थ्रेशर म्हणून टाकलं ना, चांगले जाणार आता बारीक बारीक.
दोनशे अडीचशे.